आज पण आपण गाव सफर करणार आहोत. दूध वगैरे काढलेलं आहे. जनावर पण पक्के आता बांधून ठेवले, त्याने सुटणार नाही. आणि तब्येत झाली, सर्दीनं खूप बिघडली आणि थंडगार असं वारं चालू आहे. महाबळेश्वर, जम्मूमध्ये असे अनेक प्रकारचे लोक कसे राहतात असं नो, तिकडे लोक कसे राहतात मोठा हा सवाल आहे. आणि माझे जनावर बघा किती शांत बसलेले आहे. गावडी स्टार्ट करतो. काही दिवसांपासून मी सगळ्या सोशल मीडिया ग्रो करणार होतो, पण सर्दी नाही ना आणि त्याच्यामध्ये थंडगार वारं, याच्यामध्ये मला आहे ना बोलणं पण सुधरत नाही. तोंड पण असं कोरडं पडतं. आज मन कशात लागत नाही. जिकडे असं थंडगार पाणी नाही आहे आणि निसर्ग थंडगार वारं सोडतोय. मला वाटतं बाजू इकडे पडून इकडे थंड वारा सुटतो. मक्का बी मस्त सुटून झालेला आहे. मक्का आता चांगला जबरदस्त झालेला आहे, एकदम भारी वाटतं आता. मक्का बी एकदम फेवरेट फेवरेट होऊन गेलं अद्रक. आणि दीड महिना झाला पाणी पडत नाही, पाहिजे तसं पाणी नाही आहे. त्यामुळे मला वाटतं शेतकऱ्यांची पुढे अवकाळाच जाईल.
दोन महिन्यामध्ये बराच पाणी यायला पाहिजे होतं, पण अजून तसं काही आलं नाही. कोणी आशावर ठेवतं, तसं आशावर आता शेतकरी आहे. आता माहिती नाही तो पाणी कधी पडेल, पडणार आहे की नाही पडणार आहे हे पण माहिती नाही. सध्या रस्ता चांगला आहे, कारण पाणी कमी पडला ना आणि झाले आठ दिवस नुसता वारा आहे, त्यामुळे रस्ता बरा आहे सध्या. पुढे काही सांगता येणार नाही. निसर्गाची देण खूप मोठी असते. निसर्गाच्या सानिध्यामध्ये सगळ्या गोष्टी या एकदम परफेक्ट असतात, जेणेकरून महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, माझ्याकडे सध्या चाऱ्याची खूप कमतरता आहे, जेणेकरून मला सगळ्यात जास्त चाऱ्यामध्ये बिझी राहावं लागतं. त्याला संध्याकाळचा चारा हा उपलब्ध करावाच लागतो. त्यामुळे चाऱ्यामध्ये माझी सगळ्यात मोठी दुर्दशा झालेली आहे. तुम्ही दोन्ही बाजूने बघत असाल, चौकडे जे आहे ना पूर्णपणे निसर्ग झाला.
मैं हूं ना. अरे, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. निसर्गप्रेम, निसर्गप्रेमी अनेक आहे. वातावरण इतकं शुद्ध आणि इतकं सकारात्मककारक आहे, बोलू शकत नाही. तुमचं एरंडापासून कुठून बी येऊ, कुठून होऊ शकतो, समजू शकतो, दगड राहू शकतो, कोणी जाऊ शकतो. उत्तर मधोमध लावणं ते पुरं याच्यात नाही शकत. पांगणारी गोष्ट नाही.
वास हे चालू आहे तुझं. काही नाही. काय आलं?
अरे शेठ तर कसं काय आलं अचानक? काहीच बिमार नाही ना? हा.
अरे बस रे, बस. अरे घेतले.
मग
एक पैसे पैसे घेतले लोकांना दिले.
पैसे घेतले का? मारून टाकलं का?
अरे मला काय करतो माणसं करतात पैसे मागायला
मग तुला काय?
काय मी कंपल होतो.
घेतले.
हा का?
हा.
आम्हाला ते व्हिडिओ मध्ये दावलं ते ना औषध गेले म्हणे.
ते येडे काय काय औषध घेतले गेलो कडपाडी टाक.
हा का? पैसे घेऊन घेतले मोकळं.
हा, आणि मग त्याचं नाव गेलं.
नाव ते दिलं, हा बरोबर.
हा, पैसे होते ते बाबा फ्री पैसे लय होते.
बरोबर शाळा घेतलं.
आपण ते माणसं व्यवहारला क्लिअर होता.
अरे पण पैसे जवळ आहे, मग दोन चार जणांनी मिळून दिला ना दाबून.
मग आपण देत का ते?
तो गेम येईल काय?
म्हणजे दिलं.
तो कोणालाच माहित नाही ते खरं काय.
मग म्हणजे कर्म त्याच्याकडे गेलं म्हणजे त्याकडे आले. देव ऐ, देव काय तो त्याच्याकडे येतो ते सांगू. आता झालं ते. कोणी काय देव त्याच्यावर येऊ देतो.
हो.
आता वाढ आज
काय
नाही बांधलेली इकडे तिला पीठ देतो आम्ही, तिच्यामुळे पॅक करतो. पीठाला एवढं नाही येत ना, पण हिचं जाऊ नाही, हिचं नाही म्हणतो मी तिला काही गोवाला तुम्ही लगेच सोन्याच्या गाड्या गोवाला. पहिलं पहिले भावान पान टाकेल का ते पाहू. कुठे बोलाल तू
हा.
राजा?
हम्म.
आज सकाळ सकाळ वांदे राहून गेले तुम्ही.
नाही रे.
हा वांदे होते.
कुत्रे कुठून आले कोणते?
अरे लय कुतडे सगळे खाली आले. बिबट्या धाका मारे तो एरियामध्ये बिबट्या आहे. त्या परा म्हणे बिबट्या म्हणे.
पाय ना, तू म्हणतो जाय सकाळी जाय सकाळी, त्याला उचकावून तर काय घेशील मला?
मग कोण काय म्हणणार आहे तुला? सापडणार थोडी तू तुला गायब करून टाकेल तुला. युट्यूबवर टाकून दे ना मला खाल्लं म्हणून बिबट्या.
व्हिडिओ बनवच तर उचकावून टाकन ती.
गेलं तर सामान नाटक करायचं ना, पडून जायचं खाली.
कुत्र्या कुत्र्याची आवडती शिकारी आली.
आवडते आली आता, पहिले नव्हती आवडती, आता झाली.
पाणी ना बरोबर. मला वाटलं अटॅक आला कोणाच्या इथला असं वाटलं मला.
काय जाईन तो म्हातारी.
त्याचे पैसे आणायला पाहिजे होते ते कुठे?
हम्म. ते म- मक्का दिलं होतं त्यांनी कोणाला.
त्याचे पेमेंट डायरेक्ट बँकेत ना.
एवढं एवढं मग आज कोण भरून ते जीएसटी एवढी.
जीएसटी साठी खपलं वाटतं ते. अरे ते असं वाटते बी शेटे म्हणून लय सिंपल राहते. काय चाललंय, कसं चाललंय, हे चाललंय, व्यवहार लोचा ना त्याचा. तेच तर म्हणलं लोचा.
बाकी शेत लोक सेफ्टी होते, गाड्या घेऊन जायच्या मोठ्या.
हे जात नाही यार, लय विचित्र आहे यार त्याचं.
जातात नाही, माणसं पाठवत ते. ते गाड्यावाल्याच बरोबर लोक पैसे.
माणसं पाठवत हे पाठवत हे लय विचित्र होतं, हे ना ऐकत बी नव्हतं.
तुम्ही काय करता?
बोलायला बोलायला नाही लगेच तिकडे तिकीट कोणी.
हा का? ते काय ते
हा, घटकुले भेटला चालू खट टाकाला.
आज आहे मग सोय.
आणि लगेच तो पहिले मला कटर पाल.